नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 19,674 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1480, सर्वसाधारण 1350. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 17,531 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त 1700, सर्वसाधारण 1450. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 5201 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 22,585 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 14,706 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 39,520 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 17,683 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 1601, सर्वसाधारण भाव मिळाला 850 रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5048 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.